नमस्कार, मी पंकज राका, कृषी उन्नती चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण कर्जत तालुका पारनेर इथं गदादे साहेबांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलो आहोत. ही तिर्री ठेवली आहे साहेबांनी आणि साहेबांना विचारूया त्यांना रिझल्ट कसा वाटला sugar cane special kit PTR ॲग्रोचा. भाऊ बोला, काय वाटलं तुम्हाला वापरल्यावर? फुटवा चूड पहिलं वर्ष वापरलं तेव्हा काय झालं, कसं वाटलं तुम्हाला?
मी पहिल्या वर्षापासून, म्हणजे आज तिसरा खोडवा आहे हा, तर पहिल्यापासून PTR कंपनीचे मी खत वापरतोय. रिच गोल्ड, ह्युमॅक्स, सॉईल गोल्ड आणि रिच गोल्ड अशा प्रकारने जे ऊसासाठी स्पेशल किट मला दिलं आणि त्याचा वापर मी दरवर्षी करतोय. आणि त्यामुळं ऊसाची उंची, ऊसाची जाडी, आता चालू वर्षी मशागत करता आली नाही म्हणून थोडी जाडी कमी वाटते, पण तरी पण हा ऊस किमान 92-95 टनापर्यंत जायला पाहिजे. एवढं फुटवा आहे त्याला, भरपूर फुटवा आहे. आपण बघतोय किती फुटवा आहे त्या ऊसासाठी, भरपूर.
सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो, PTR agro जर का प्रोडक्ट वापरले, शुगर केन स्पेशल किट वापरली तर फुटवा भरपूर निघतो. आणि भाऊ फुटवा जळतो का?
नाही नाही, फुटवा जळाला नाही, जे ते सगळं आलंय, सगळं आलंय, सगळं आलंय बरोबर.
सगळ्यात महत्वाचं आहे का फुटवा जळतच नाही. आणि एवढे फुटवे जर का आपले वाचले राहिले तर ऑटोमॅटिकली उत्पन्न वाढणार आहे मित्रांनो.
हा,
भाऊ तुम्ही लागवडला आपल्याला पहिल्याला काय उत्पन्न निघालं?
मला सुरूचे उत्पन्न 80 टन निघालेलं आहे. नंतर खोडवा मला 90 टन झालाय आणि आता तिसरं पीक आहे तर ते 92-95 ह्या दरम्यान कुठेतरी जाईल.
बरं, अरे वा,
आज 6 महिन्याचा ऊस आहे आणि 6 महिन्यामध्येच याला जवळजवळ 17, 16, 17 अशा कांड्या आहेत. पोग्यातल्या धरून अगदी 18 कांड्यापर्यंत ऊस आहे. फार सुंदर ऊस आहे.
प्लॉट एकदम भारी. बघा मित्रांनो, पानांची रुंदी एकदम छान आहे. मला एक विचारायचं होतं भाऊ तुम्हाला, जेव्हा लागणला ऊस तोडणी कामगार आले तोडायला तर तेव्हा वाडे हिरवेगार होते का कसे होते?
एकदम हिरवेगार, एवढे खुश झाले ते तोडणारे.
हा,
आवर्जून माझा प्लॉट तोडण्यासाठी कधी तोडायचा आहे, कधी तोडायचा आहे, कारण ऊसच तसा असा आज दिसतंय तसंच हिरवगार शेवटपर्यंत हा वाड्याचा कलर राहतो.
लक्षात घ्या मित्रांनो, PTR ॲग्रोचं शुगर केन स्पेशल किट आपण ऊसाला जर का वापरलं तर ऊस तोडणी कामगारांना वाडे भरपूर भेटतात, त्याच्यामुळे ते खुश राहतात आणि ते पटकन तोडणीस येतात.
फार सुंदर.
आणि लक्षात घ्या, जर का वाडे हिरवेगार असले तरच ते ऊसाचं वजन जादा भरतं. वाडे जर का सुकले तर त्या ऊसाचं 10 ते 15% वजन हे घटतं, कारण त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण हे 15-20% कमी होतं मित्रांनो. भाऊ फुटवा चूड याबद्दल काय म्हणताल?
नाही, फारच फारच अगदीच सुंदर असा रिझल्ट आहे ह्या प्रॉडक्टने. फुटवा भरपूर आहे, आपण इथं बघतोय, आणि फुटवा आहे, वाढ आहे, ऊसाची उंची भरपूर आहे आणि शेवटपर्यंत हे वाढ अशाच कलरमध्ये राहते, हिरवगार कलर राहतोय.
बरं बरं बरं,
हा, अजून 7 महिने जायचे ते, त्यावेळेस ह्याचं जाडी वगैरे सगळे वाढेल. अजून त्याला मी आपलं प्रॉडक्ट वापरणार आहे. PTR कंपनीचं प्रॉडक्ट वापरून हा ऊस दर्जेदार कसा येईल, जास्तीत जास्त टनेज मला कसं मिळेल, हा प्रयत्न मी करणार आहे.
नक्की नक्की भाऊ, धन्यवाद भाऊ.